मुलांना, आज आपल्याला मुख्य दिशा आणि उपदिशा शिकायच्या आहेत. मुख्य दिशा एक किती आहे? चार आहेत आणि उपदिशा सुद्धा चार आहेत. मग दिशा कशा ओळखायच्या, तर आज आपल्याला ते शिकायचं आहे. मग आपण ज्या गावामध्ये राहतो किंवा आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी सूर्य कोणत्या बाजूला उगवतो हे आपल्याला पाहायचे. सकाळी तुम्ही ज्यावेळेस उठता त्यावेळेस सूर्य कोणत्या बाजूला असतो? सकाळी हा सूर्य कोणत्या बाजूला उगवतो? या. सूर्य ज्या बाजूला उगवतो ती दिशा पूर्व आणि त्याच्या पाठीमागची दिशा असते सूर्य मावळण्याची दिशा म्हणजे पश्चिम दिशा. मग आपण सूर्य उगवतो त्या बाजूला जर आपण तोंड करून उभा राहिलो तर आपल्या उजव्या हाताची, आता हा आपला उजवा हात आहे की नाही, मग ह्या उजव्या हाताची ही कोणती दिशा असते? मग दक्षिण दिशा असते. उजव्या हाताची कोणती दिशा? दक्षिण. आणि डाव्या हाताची असते उत्तर. डाव्या हाताची कोणती दिशा? उत्तर. पण कधी असते? मग आपण सूर्य उगवण्याच्या दिशेकडे तोंड करून उभा राहिलो म्हणजे पूर्वेकडे जर आपण तोंड करून उभा राहिलो तर आपल्या उजव्या हाताची दिशा कोणती आहे? दक्षिण. कोणती आहे? दक्षिण. आणि डाव्या हाताची असते उत्तर दिशा. समजलं का? बघा, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. आता माझ्या मागे म्हणा, सूर्य उगवतो पूर्वेला, मावळतो पश्चिमेला, उजव्या हाताची दक्षिण दिशा, डाव्या हाताची उत्तर दिशा. परत एकदा म्हणा, सूर्य उगवतो पूर्वेला, मावळतो पश्चिमेला, उजव्या हाताची दक्षिण दिशा, डाव्या हाताची उत्तर दिशा. ह्या झाल्या मुख्य दिशा. आता आणखी चार दिशा आहेत त्या, त्याला म्हणायचं उपदिशा. म्हणजे या कोपऱ्यातल्या ज्या दिशा असतात का त्याला काय म्हणायचं? उपदिशा. काय म्हणायचं रे? उपदिशा. मग बघा, ही पूर्व आणि ही कोणती दिशा आहे? दक्षिण. पूर्व आणि दक्षिण याच्यामध्ये कोणती दिशा असते रे? आग्नेय. म्हणा आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य.